Hello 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 hello. ओम सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे,
सर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाचे,
सर्वांगी सुंदर शेंदुराचे, कंठी झळके माळ मुक्ता फळांचे.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती,
दर्शन मात्रे मन कामना पूर्ते. जय देव जय देव.
रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे उटे कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुनझुन ते नो पोरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ते. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटे पावावे
निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ते. जय देव जय देव.
युगे 28 विटेवारे उभा, वामांगे रखुमाये दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे
भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राहेजा वल्लभ पावे जीवलागा. जय देव जय देव.
तुळशी माळा गळा कर ठेवून कटे, कासे पीतांबर कस्तुरी लल्लाटे, देव सुरवर नित्य ते भेटे, गरुड हनुमंता पुढे उभे राहते.
जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राहेजा वल्लभ पावे जीवलागा. जय देव जय देव.
धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाचे कमळे वनमाला गळा, राई रखुमाबाई राणी सकळा,
ओवाळे तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राहेजा वल्लभा पावे जीवलागा. जय देव जय देव.
ओवाळू आरत्या कुरवंड्या येते, चंद्रभागेमध्ये सोडून या देते, झेंड्या पताका वैष्णव नाचते.
पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राहेजा वल्लभ पावे जीवलागा. जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्त जन येते, साधू संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन हेळा माझे तय होय मुक्ती. केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे वाळते.
जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राहेजा वल्लभा पावे जीवलागा. जय देव जय देव.
तवते विक्राळ ब्रह्मांडे माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्रे ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तके भाळा,
तेथून या जळ निर्मळ वाहे जळ झोळा. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
कर्पूर गवळा भोळा नैने वेताळा, अर्धांगे पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शीतकंठ निळा,
ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
देवा दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझे अवचित हलहलो ठेले, हेतू आसुरपणे प्राशान केले,
नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
हा व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक रामदास अंतरी.
जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव.
दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारे वारे जन्म मरणाचे वारे, वारे पडलो आता संकट निवारे.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
त्रिभुवनी भुवन पाहता तुझैसे नाही, सारे श्रमले परंतु न बोले काही, काही विवाद करता पडलो प्रवाही,
तो भक्ता लागे पावसी लवलाहे. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
प्रसन्न वदने प्रसन्न होसे निजदाचा, क्लेशापासून तोडे तोडे भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरवेल आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
हा त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त जाना,
त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेते नेते शब्द नाही अनुमाना, अखंड समाधी रणमुनी जाणा. जय देव जय देव जय गुरु दत्ता हो श्री गुरु दत्ता, आरती वाळीता हरणी भवचिंता. जय देव जय देव.
सभाय अभ्यंतरी तो एक दत्त, आभाग्याते कैसे नकळे हे मात, खरा हे परतले तुझ कैसा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत.
जय देव जय देव जय गुरु दत्ता हो श्री गुरु दत्ता, आरती वाळीता हरणी भवचिंता. जय देव जय देव.
दत्त येऊन आऊ भेटाकले, सद्भावे नमन परिपाद केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला.
जय देव जय देव जय गुरु दत्ता हो श्री गुरु दत्ता, आरती वाळीता हरणी भवचिंता. जय देव जय देव.
हा दत्त
दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, येतोपणाचे झाले बळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय गुरु दत्ता हो श्री गुरु दत्ता, आरती वाळीता हरणी भवचिंता. जय देव जय देव.
जय देव जय देव
जय नारायणनाथा, आरती ओ वाळी तो जय सद्गुरुनाथा. जय देव जय देव.
सत्यनारायणाचा तू अवतार, जन्म तप कार्य Naraynpur, दत्त संप्रदाये पताका हाता.
आरती ओ वाळी तो जय सद्गुरुनाथा. जय देव जय देव जय नारायणनाथा, आरती ओ वाळी तो जय सद्गुरुनाथा.
जय देव जय देव.
तप केले साक्षी नारायणेश्वर, प्रसन्न झाले श्री दत्त दिगंबर. आलो शरण तोडी भवपाश आता.
आरती ओवाळी तो जय सद्गुरुनाथा. जय देव जय देव जय नारायणनाथा. आरती ओवाळी तो जय सद्गुरुनाथा. जय देव जय देव.
Dattaguru राय आशीर्वाद दिला, देऊन रिद्धी सिद्धी तुझ तोषविला. पीडाहारक तू भक्तांचा त्राता.
आरती ओवाळी तो जय सद्गुरुनाथा. जय देव जय देव जय नारायणनाथा. आरती ओवाळी तो जय सद्गुरुनाथा. जय देव जय देव.
सद्गुरु सर्वांचा शोभतो खरा, अप्पा माऊलींचा आशीर्वाद पुरा. तुझ दुःख हरा नमितो मी आता.
आरती ओवाळी तो जय सद्गुरुनाथा. जय देव जय देव जय नारायणनाथा. आरती ओवाळी तो जय सद्गुरुनाथा. जय देव जय देव.
दर गुरुवारी दर पौर्णिमेला
दत्त भक्तांचा जमतो मेळा, अज्ञानी बाळांना सांभाळी आता. आरती ओवाळी तो जय सद्गुरुनाथा. जय देव जय देव जय नारायणनाथा. आरती ओवाळी तो जय सद्गुरुनाथा. जय देव जय देव.
घालीन लोटांगण वंदिन चरण,
डोळ्यान पाहिन रूप तुझे.
क्षमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नाम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव.
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरे. श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामकृष्ण हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे
कृष्ण हरे कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण. गुरुदेव दत्त
गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. स्वामी नरसिंह सरस्वती महाराज अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
की जय.
श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु अप्पा माऊली महाराज सद्गुरु नारायण महाराज की जय.
की जय. गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त.
कर्नाटकी गाणगा ग्रामे नेतराहसी श्री गुरुदेव दत्त.
कर्नाटकी गानगा ग्रामी नित्यरासे श्री गुरुदेव दत्त.
भीमा मरजा संगमी स्नान करसे श्री गुरुदेव दत्त.
भीमा अमरजा संगमी स्नान करसे श्री गुरुदेव दत्त.
करवीर ग्रामी भिक्षा मागसी श्री गुरुदेव दत्त.
करवीर ग्रामी भिक्षा मागसे श्री गुरुदेव दत्त.
काशी क्षेत्रासी भोजन करसी श्री गुरुदेव दत्त.
काशी क्षेत्रासी भोजन करसी श्री गुरुदेव दत्त.
माहुरगडी शयन करसे गिरनार पर्वती विश्रांती घेसी श्री गुरुदेव दत्त.
माहुरगडी शयन करसी गिरनार पर्वती विश्रांती घेसी श्री गुरुदेव दत्त.
श्री क्षेत्र नारायणपुरासी वास करसी श्री गुरुदेव दत्त.
श्री क्षेत्र नारायणपुरासी वास करसी श्री गुरुदेव दत्त.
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 सर्वांनी शिस्तीमध्ये लाईनमध्ये दर्शन घ्या. गडबड गोंधळ करू नका, बडबड करू नका, डकलाडकली करू नका. शिस्तीमध्ये लाईनमध्ये दर्शन घ्या, अजिबात गडबड करू नका. सर्वांना दर्शन मिळेल. फक्त दर्शन झाल्याबरोबर मंदिराच्या बाहेर जाण्याचं सहकार्य करा. लाईनमध्ये गडबड गोंधळ न करता दर्शनवारीमध्ये अजिबात डकलाडकली करू नका. एका लाईनमध्ये शिस्तीमध्ये दर्शन घ्या आणि पुढे चालत राहा.
हॅलो हॅलो, बास कमी कर त्याचा, बास कमी कर. हॅलो हॅलो, इको दे जरा.
ज्या संगतीने विराग झाला,
मनोदरीचा जडभास गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कसा मी गुरुपादुकाला, वंदो तया शेष नारायणाला.
संयोग पंथे घरी आले, अंगेच माते परब्रह्म केले, प्रचंड तो बोधरवे उदेला,
विसरू कसा मी गुरुपादुकाला, वंदो शेष नारायणाला.
चराचरी व्यापकता जयांची, अखंड भेटी मजला तयांची, परमपदे संगम पूर्ण झाला.
विसरू कसा मी गुरुपादुकाला, वंदो तया शेष नारायणाला.
तो सर्वदा गुप्त जनात वागे, प्रसन्न भक्ता निजबोध सांगे, सद्भक्ती भावा करिता भुकेला.
विसरू कसा मी गुरुपादुकाला, वंदो तया शेष नारायणाला.
अनंत माझे अपराध कोटी, ज्ञानी मनी घालूनी सर्व पोटी, प्रबोध करिता श्रम पार झाला.
विसरू कसा मी गुरुपादुकाला, वंदो तया शेष नारायणाला.
काही न मला सेवन झाले, तथापि तेने मज उद्धरिले, आता तरी अर्पिन प्राण त्याला.
विसरू कसा मी गुरुपादुकाला, वंदो तया शेष नारायणाला.
माझा अहंभाव असे
शरीरी, तथापि तो सद्गुरु अंगीकार, काही मनी अल्प विचार झाला.
विसरू कसा मी गुरुपादुकाला, वंदो तया शेष नारायणाला.
आता कसा उपकार फेडू, हा देह ओवाळू दूर सांडू, न्यायिक भावे प्रणिपात केला.
विसरू कसा मी गुरुपादुकाला, वंदो तया शेष नारायणाला.
जयावनी दावनी जावे दवानी, म्हणे तेने ते तिलाचे दुरुनी, नव्यांत ना पार ज्याच्या रूपाला.
विसरू कसा मी गुरुपादुकाला, वंदो तया शेष नारायणाला.
जो साधू जांकित जीव झाला,
त्याचा भार निरंजनाला.
सद्गुरु भक्तांचा वरदूर केला.
विसरू कसा मी गुरुपादुकाला, वंदो तया शेष नारायणाला.
वंदो तया शेष नारायणाला.
वंदो तया शेष नारायणाला.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा
सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाचे.
पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी.
पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी.
सर्वै तीर्थे घडली आम्हा
करुणकाशी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाचे.
पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी.
पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी. सर्वै तीर्थे घडली आम्हा करुणकाशी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
मृदंग टाळ घोळ भक्ते भावार्थे गाते.
मृदंग टाळ घोळ भक्ते भावार्थे गाते. नाम संकीर्तने ब्रह्मानंदे नाचते. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
मृदंग टाळ घोळ भक्ते भावार्थे गाते.
मृदंग टाळ घोळ भक्ते भावार्थे गाते. नाम संकीर्तने ब्रह्मानंदे नाचते. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
कोटी ब्रह्म हत्या हरिता करिता दंडवत.
कोटी ब्रह्मा हत्या हरिता करिता दंडवत. लोटांगण घालिता मोक्ष लोळे पायात. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
कोटी ब्रह्म हत्या हरिता करिता दंडवत.
कोटी ब्रह्मा हत्या हरिता करिता दंडवत. लोटांगण घालिता मोक्ष लोळे पायात. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
गुरुभजनाचा महिमा न कळे अगमानिगमाचे.
गुरुभजनाचा महिमा न कळे अगमानिगमाचे. अनुभवी ते जाणती जे गुरुपदी रहिवासी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
गुरुभजनाचा महिमा न कळे अगमानिगमाचे.
गुरुभजनाचा महिमा न कळे अगमानिगमाचे. अनुभवी ते जाणती जे गुरुपदी रहिवासी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला.
प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला. श्रीरंगातून विठ्ठल पुढे उभा राहिला. धन्य धन्य प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला.
प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला. श्रीरंगातून विठ्ठल पुढे उभा राहिला. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी.
पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी. सर्वै तीर्थे घडली मारी गणनाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
मृदंग टाळ घोळ भक्ते भावार्थे गाते.
मृदंग टाळ घोळ भक्ते भावार्थे गाते. नाम संकीर्तने ब्रह्मानंदे नाचते. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
कोटी ब्रह्म हत्या हरिता करिता दंडवत.
कोटी ब्रह्म हत्या हरिता दंडवत, लोटांगण घालिता मोक्ष लोळे पायात. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा श्रवणावी मनोत्रायाची.
गुरुभजनाचा महिमा न कळे आगमानिगमाचे,
गुरुभजनाचा महिमा न कळे आगमानिगमाचे, अनुभवी ते जाणती जे गुरुपती देवाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा श्रवणावी मनोत्रायाची.
प्रदक्षिणा क्रमी देह भावे वाहिला,
प्रदक्षिणा क्रमी देह भावे वाहिला, श्रीरंगात्मज विठ्ठल पुढे उभा राहिला. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाचे. आता स्वामी सुखे निद्रा करा अवधूता, स्वामी करा अवधूता, चिन्मय सुखधामी जाऊन पहुडा एकांता. वैराग्याचा कुंचा घेऊन चौक झाडिला, गुरु हा चौक झाडिला, तयावरी सप्रेमाचा शिडकावा केला. पाय घड्या घातल्या सुंदर नवविधा भक्ती, सुंदर नवविधा भक्ती, ज्ञानाच्या समया उजळून लाविला ज्योती. भावार्थाचा मंच हृदया काशी टांगेला, हृदया काशी टांगेला, मनाचे सुमने करुणे केले सेजेला. द्वैताचे कपाट लोटून एकत्र केले, गुरु हे एकत्र केले, दुर्बुद्धीच्या गाठी सोडून पडदे सोडियले. आशा तृष्णा कल्पनेचा सांडून गलबला, गुरु हा सांडून गलबला, दया क्षमा शांती दासी उभ्या सेजेला. अलक्ष उन्मणी घेऊन नाजूक सासेला, गुरु हा नाजूक सासेला, तयावरी अवधूत माझा निजे सेजेला, तयावरी अवधूत माझा निजे सेजेला, तयावरी अवधूत माझे निजे सेजेला.
गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव.